नमस्कार, परत एकदा स्वागत आहे आपलं स्पॉटलाईट मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, राज्यामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि शेतकऱ्यांनी लागवड केलेल्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचून पिकांचे नुकसान झालेले आहे. आता याच नुकसानीच्या भरपाईसाठी आपण पीक विमा भरला होता. तर पीक विमा भरलेला असताना तो पीक पीक विमा आपल्याला क्लेम करावा लागतो आणि त्यावेळेसच आपल्याला त्याची नुकसान भरपाई जी आहे ते मिळत असते. तर मित्रांनो, आता बघू शकता की आपण गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सोयाबीन कापूसचं अनुदान जे आहे ते दहा सप्टेंबरला जे आहे ते अनुदान हेक्टरी पाच हजार रुपये याप्रमाणे जमा होणार आहे. त्यावरती व्हिडिओसुद्धा आहे, बघू शकता आपण, तो तुम्ही पाहू शकता. तसेच ज्या लोकांनी ई का ई पीक पाहणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांनाच हे अनुदान मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नाही दोन हजार तेवीसमध्ये त्यांना दुसऱ्या टप्प्यात हे अनुदान मिळू शकतं. तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. आता ई पीक पाहणी ज्या शेतकऱ्यांनी ह्या वर्षी केलेली नाही त्यांनी सुद्धा करून घ्या, कारण ते आवश्यक आहे. पीक विमा सुद्धा किंवा अनुदान मिळण्यासाठी खूप आवश्यक आहे. तर आता आपलं पीक विमा भरलेला आहे, नुकसान झालेलं आहे, ते क्लेम कसं करायचं? तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पीक विमा भरलेलं असणं आवश्यक आहे, ती पावती आपल्याजवळ असणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या फोनवरती जायचं आहे आणि आपल्या गुगल प्ले स्टोअरवरती जाऊन क्रॉप इन्शुरन्स नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. तर बघू शकता, मी तुम्हाला दाखवतोय. आता आपण गेलो आहे प्ले स्टोअरवरती. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर आपल्याला सर्च बॉक्समध्ये जायचं आहे आणि क्रॉप इन्शुरन्स नावाचं हे ॲप्लिकेशन जे आहे ते डाउनलोड करायचं आहे. बघू शकता, हे ॲप्लिकेशन आहे, हे ॲप्लिकेशन मी डाउनलोड केलेलं आहे, ते आपल्याला ओपन करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस जो आहे तो आपल्याला समोर दिसेल. यावरती आपल्याला बरेच ऑप्शन दिसतील, तिथं आपल्याला कंटिन्यू ॲज अ गेस्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे की तीन नंबरचा ऑप्शन आहे क्रॉप लॉसेस, या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता जर तुम्ही ह्याच्या आधी ॲप्लिकेशन केलेलं असेल आणि तुम्हाला जर तुमच्या ॲप्लिकेशन किंवा नुकसान भरपाईचा जो काही तुम्ही क्लेम केला आहे त्याचा स्टेटस पाहिजे असेल तर तुम्ही तिथं तुम्हाला एक डॉकेट I D भेटतो क्लेम केल्यानंतर, त्या डॉकेट I D टाकून तुम्ही इथं डन या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेटस दिसेल. आणि जर तुम्ही नवीन क्रॉप इन्शुरन्सवरती तक्रार देत असाल तर तुम्हाला क्रॉप लॉस इंटिमेशन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि सेंड ओ टी पी या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी जो आहे तो आपल्याला सहा आकडी ओ टी पी इथं टाकून घ्यायचा आहे. बघू शकता ओ टी पी आलेला आहे आणि इथं आपल्याला ओ टी पी टाकायचा आहे पाच एक एक चार पाच आठ. आणि त्यानंतर आता आपल्याला इथून पुढं प्रोसेस आहे ती क्लेम करायची. आपल्याला इथं सगळ्यात पहिल्यांदा खरीप ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला आपलं विम चालू वर्ष सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपली स्कीम म्हणजेच की प्रधानमंत्री फसल बीमा योजना सिलेक्ट करायची आणि आपल्याला काय करायचं आहे, आपलं राज्य महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे आणि सिलेक्ट या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर दोन ऑप्शन आहेत की तुम्ही पीक विमा कशा प्रकारे भरलेला आहे, म्हणजे लोक काही स्वतः फार्मर लोक भरतात, काही बँकवाले भरतात किंवा अनेक प्रकार आहेत, पण बऱ्यापैकी सी एस सी सेंटरवरून पीक विमा भरला जातो. आपल्याला सी एस सी सेंटरला क्लिक करायचं आहे आणि जर तुमच्याकडे सी एस सी सेंटरची पावती असेल तर त्यावरती एक ॲप्लिकेशन आणि पॉलिसी नंबर म्हणजेच दोन्ही एकच ॲप्लिकेशन पॉलिसी नंबर लिहिलेला असतो, तो जर तुमच्याकडे असेल तर आपल्याला येस करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं पॉलिसी नंबर टाकायचा आहे आणि डन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता पॉलिसीचा नंबर टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, डन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पॉलिसी नंबर दिसेल, त्याला टच केल्यानंतर पूर्ण शेतकऱ्याची माहिती येईल. तुम्ही किती पिकाचा किंवा किती गटाचा विमा भरला आहे ते सगळं तुम्हाला तिथं दाखवलं जाईल. बघू शकता आता इथं वेगवेगळे गट आहेत आणि वेगवेगळी पिकं आहेत, तर तुम्हाला प्रत्येक वेळेस सेपरेट सेपरेट एका एका पिकाचं विमा क्लेम द्यायचा आहे. तुम्हाला इथं फर्स्ट ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला सिलेक्ट काय करायचं आहे, ऑप्शन ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे एक्सेस रेनफॉल. त्यानंतर तुम्हाला इथं तुमच्या नुकसान भरपाईची तारीख टाकायची आहे. तारीख ही बहात्तर तासाच्या आतमधली असावी आणि त्यानंतर आपल्याला ओके ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्टँडिंग क्रॉप हाच पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर तुमच्या पिकाचं किती नुकसान झालं आहे याची पर्सेंटेज टाकायची. तुम्ही ऐंशी, सत्तर, नव्वद तुमच्या पिकाचं जसं नुकसान झाले असेल त्याप्रमाणे ते पर्सेंटेज जे आहे ते तुम्ही टाकू शकता. आणि तुम्हाला काय करायचं आहे, परत रिमार्कचं एक ऑप्शन आहे, ते रिमार्क तुम्ही टाकू शकता किंवा कोर सोडलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फोटो आपल्याला क्लिक करायचा आहे आपल्या पिकाचा. त्यासाठी आपल्याला कॅमेरा परमिशन आणि लोकेशन परमिशन द्यायची आहेत. आणि आपला कॅमेरा ओपन झाल्यानंतर आपल्याला कॅमेरा आडवा धरून आपल्या पिकाचा फोटो जो आहे तो आपल्याला काढायचा आहे. ही प्रोसेस सगळी शेतामध्ये जाऊन करायची आहे, हा डेमोसाठी तुम्हाला दाखवत आहे मी. त्यानंतर बरोबर फोटो काढल्यानंतर आपल्याला फोटो हा काय करायचा आहे, सबमिट करायचा आहे. बघू शकता फोटो सबमिट झालेला आहे आणि आपल्याला खाली येऊन सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक डॉकेट I D generate होईल, तो स्क्रीनशॉट मारून काढून ठेवा. आता इथून पुढं सगळी प्रोसेस जी आहे ती डॉकेट I डीची आहे. आता दुसरं गटातलं दुसरं पीक घेण्यासाठी सुद्धा सेम हीच प्रोसेस करायची आहे. आपल्याला टाईप ऑफ प्रकार निवडायचा आहे, त्यानंतर आपली तारीख टाकायची आहे, आपलं पीक स्टँडिंग आहे तर स्टँडिंग टाकायचं आहे, त्यानंतर किती नुकसान झालं याचं पर्सेंटेज टाकायचं आहे, फोटो काढायचा आहे आणि आपल्याला सबमिट करायचं आहे. जो काही डॉकेट I D generate होतो त्यावरतीच पुढची प्रोसेस आहे. डॉकेट I D हा आपल्यापाशी व्यवस्थित राहावा, त्याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा. तर मित्रांनो अतिशय सोपी प्रोसेस आहे, तुम्ही मोबाईलवरून करू शकता आणि ही प्रोसेस केल्यानंतरच तुम्हाला पीक विमा भेटणार आहे, त्याशिवाय तुम्हाला पीक विमा मिळणार नाही.